नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहता TV 125 MS. आज मी आपल्याला जो हायवे आहे 161, त्याचा रात्रीचा जो सीन आहे तो आपल्याला दाखवायचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. तर आपण पाहू शकता नाईटच्या टाईमला जो हायवे आहे कसा दिसतो, किती सुंदर हायवे दिसतो. जे रिफ्लेक्टर्स आहेत ते कसे दिसतात, कसे चमकतात आणि एक वेगळा म्हणजे की एकदम एकदम असा की वेगळा एक्सपिरियन्स आपल्याला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. तर आपण पहा, हा देगलूर आणि हैदराबाद हायवे आहे. अगदी देगलूरवरनं 4 तासाचा रन हैदराबादचा आहे. म्हणजे एकदम डिस्टन्स त्याचं खूप कमी आहे. हार्डली आपण 4 तासामध्ये आपण तिथं पोहोचू शकता. देगलूर ते हैदराबाद 161 नंबरचा हायवे आहे आणि खूप सारा सुंदर ह्या ठिकाणी हायवे आहे. आपण आपल्या उजव्या आणि डाव्या हाताला पाहू शकता, खूप सारे सुंदर ह्या ठिकाणी झाड लावलेले आहेत. नियर अबाउट 8 लेन कदाचित, हां, हा जवळपास 8 लेनचा हायवे आहे. बघा किती मनमोहक, किती सुंदर दृश्य आहे आणि किती सुंदर वाटतं या ठिकाणी जाताना, प्रवास करताना. लाईट्स एकदम उठून दिसतात. जे साईडला लावलेले आहेत रिफ्लेक्टर्स, त्याचा प्रकाश हा खूप असं जोरात येतो. आपल्यासमोर ट्रक पण जाताना दिसते आपल्याला. त्या साईडनं पण पाहू शकता आपण, त्याच्या बाजूनं.